नमस्कार. स्वामी विवेकानंदांना एकदा एका पत्रकाराने प्रश्न विचारला, स्वामीजी तुमचं वय काय? तेव्हा स्वामीजी म्हणाले, माझं वय एक हजार पाचशे सत्तावीस वर्ष. पत्रकाराने पुन्हा एकदा विचारले, स्वामीजी मी फक्त तुमचं वय विचारलं. स्वामीजी पुन्हा म्हणाले, होय, माझे वय एक हजार पाचशे सत्तावीस वर्ष. याची उकल करताना स्वामीजी म्हणाले की मी वाचलेल्या एक हजार पाचशे पुस्तकांनी ज्यांनी मला घडवलं, माझं व्यक्तिमत्व समृद्ध केलं, त्या पुस्तकांचं वय मी माझ्या वयातून वजा नाही करू शकत. म्हणजे पुस्तकांनी स्वामीजींना घडवलं, त्यांना माणूस म्हणून समृद्ध केलं, त्यांच्यावर त्यांच्या मनावर वाचनाने संस्कार केले. आणि याच विषयावर बोलण्यासाठी मी आपणासमोर उभी आहे. नमस्कार, मी शौर्या राहुल भोसले, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोयना नगर, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी, विचार मंचावर विषय मांडते. वाचाल तर वाचाल. मित्रांनो, या सोशल मीडियाच्या काळात आपल्या कानांवर अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टींचा भडीमार असतो, पण या सगळ्या गोंगाटामध्ये वाचनाचं महत्त्व मात्र कमी झालं नाही. कारण मार्गारेट पुढे असं म्हणतात की today a reader, tomorrow a leader. आणि संत गाडगेबाबा असं म्हणतात की मुलांना महागडी कपडे घेऊन देण्यापेक्षा त्यांना महागडी पुस्तके घेऊन द्या, कारण महागडी कपडे फक्त तात्पुरता आनंद देतील, पण जगण्यात तत्वज्ञान शिकायला पुस्तकच मदत करतील. उत्तम कांबळे असं म्हणतात की व्यवस्थेनं मला मूक केलं, पण पुस्तकांनी मला लिहितं आणि बोलतं केलं. म्हणजे पुस्तक माणसाला एका ठराविक साचेच्या पलीकडे जाऊन आतला माणूस शोधण्यासाठी मदत करतात आणि त्या माणसाच्या मनावर अधिकाधिक संस्कार करत जातात. जडणघडणीच्या वयात साने गुरुजींच्या श्यामच्या आईनं आम्हाला संस्काराचं बालकडू पाजलं. अद्भुत गोष्टींची भूक पंचतंत्राने भागवली. चंपक आणि चांदोबाने आमचं बालपण आणखी खेळकर केलं. नरेंद्र दाभोळकरांच्या तिमिरातून तेजाकडे आम्हाला शब्दशः अंधश्रद्धेच्या अंधकारातून ते विवेकाच्या उजेडाकडे नेलं. म्हणजे पुस्तकांनी आम्हाला जगायला शिकवलं, हसायला, रडायला, नाचायला शिकवलं, आमच्या भावनांना शब्दात मांडायला शिकवलं. आणि मग या पुस्तकाकडे, वाचनाकडे जर आमचं दुर्लक्ष होणार असेल तर आमचं जगणं कुठेतरी थांबतंय का, याचाच आपण विचार करूया. असं म्हणतात की अर्थेन भेषजम लभ्यम आरोग्यम न कदाचन, अर्थेन ग्रंथ संभारः ज्ञानम लभ्यम प्रयत्नतः. अर्थातच की आपण पैशांनी औषध विकत घेऊ शकतो पण आरोग्य नाही, आणि तसंच आपण पैशांनी पुस्तक विकत घेऊ शकतो पण ज्ञान नाही. मित्रांनो, वाचनाचे आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्व आहे. माणूस आपल्या पैशाने नाही तर तो आपल्या ज्ञानाने ओळखला जातो. आपण सर्व बालकांनी वाचनप्रिय असावे. जे वाचेल त्याचे चिंतन आणि मनन करावे. वाचनाने ज्ञानाची लांबी, रुंदी व उंची वाढते. वाचनाने विश्वातील अथांग ज्ञान प्राप्त होते व एक अलौकिक आदर्श व्यक्तिमत्व घडते. मित्रांनो, जे पेरले ते कधी ना कधी उगवणारच. अगदी तसंच लहानपणी झालेले हे वाचनाचे संस्कार मोठ्यापणी कधी ना कधी उपयोगात येणारच. म्हणून म्हणते मित्रांनो, वाचाल तर वाचाल.
तन की शुद्धि स्नान से होती है, धन की शुद्धि दान से होती है, उसी तरह मन की शुद्धी प्रभावी अध्ययन से होती है. चांगल्या वाचनाने आपल्या जीवनातील न्यूनगंड व अहंगंड नष्ट होते. लघुत्व जाऊन माणसात गुरुत्व येते. वाणी, विचार व वर्तन यात परिवर्तन होते. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यामध्ये आत्मपरीक्षणाची व आत्मज्ञानाची सगळ्यात महत्वाची पायरी म्हणजे वाचन. म्हणूनच का वाचायचं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. वेदनेची उशी आणि आक्रोशाचं पांघरून घेऊन गावकुसाबाहेर निजलेल्या दलितांचा संघर्ष जाणायचा असेल तर वाचायचं. फक्त संवेदनशील असून चालत नाही, तर तत्वाचं पाईक व्हावं लागतं आणि तेव्हाच जगण्याचा पसायदान जन्माला येतं आणि जगाच्या कल्याणाच्या भाषा बोलल्या जातात. या जगाच्या कल्याणाच्या भाषा जर लोकांच्या ओठी यायच्या असतील ना तर वाचायचं. ज्याप्रमाणे भूक लागल्यावर आपण जे जे मिळेल ते ते सर्व काही खातो, अगदी तसंच वाचनाची सुद्धा भूक लागल्यावर जे जे मिळेल ते ते सर्व काही वाचलं पाहिजे. वाचनाची आवड कधी कमी होता कामा नये. असं म्हणतात की मनुजा वाचनेनैव बोधन्ते विषयान बहुन दक्षा भवंती कार्येषु वाचनेन बहुश्रुतः. अर्थातच की वाचनाने माणसाला अनेक विषयांचे आकलन होते व माणूस प्रत्येक कार्यात दक्ष आणि सुविद्य होतो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, A reader lives thousand lives before he die. The man who never read lives only one. Thank you so much.
खूप छान भाषण शौर्या.